Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
हे बघा, सामाजिक न्याय विभागाचा आणि आदिवासी विभागाचा निधी वळवला जाऊ शकत नाही हे वारंवार सगळ्यांना सांगतोय. तीन हजार कोटीचं दायित्व मला आज आहे देणे, त्याच्यात हा जर असाच गॅप पडत गेला तर एक दिवस खातं बंद करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. मुळामध्ये Ladaki bahoin yojana ही जातीवर आधारित नाहीये हे समजून घ्या. जातपात पाहतोय का आपण त्याच्यात? लाखो मुस्लिम महिलांनी त्यात सहभाग आहे त्यांचा, त्यांना सुद्धा आपण देतोय. जातीवर आधारित आहे का? प्रत्येक लाडक्या बहिणीला द्यायचा हा आपला प्रयत्न आहे सरकारचा. आता त्याच्यात जर तुम्ही जातीवाद करत असाल वेगवेगळ्या कॅटेगरी, तर त्यांनी मला त्याची यादी द्यावी, मी पाहतो ना मग काय करायचं.
सामाजिक न्याय विभागाचे मंत्री sanjay shirsat आपल्यासोबत आहेत. सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्यामुळे तुम्ही काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. अर्थात हा निधी वळवला जाऊ शकतो का, हे कायदेशीर आहे का, याबाबत अनेक आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. असं दुसऱ्यांदा झालेलं आहे, तुम्हाला विश्वासात का नाही घेतलं?
हे बघा, सामाजिक न्याय विभागाचा आणि आदिवासी विभागाचा निधी वळवला जाऊ शकत नाही हे वारंवार सगळ्यांना सांगतोय. आदिवासी विभाग माझ्याकडे नाहीये तरी मी सांगतोय ना, कारण असं आहे की कायदेशीर काही नॉर्म्स आहेत, त्यानुसार आम्हाला निधी हा अर्थसंकल्पामध्ये वितरित केला जातो. का मग कमी का करत नाहीत, पहिलेच का कमी देत नाहीत? कारण की तसं नाही होत. हे निधी हे नियमानुसार आम्हाला दिला जातो आणि मग त्याच्यात कट लावण्याचा अधिकार कसं का आला? माझ्याकडे फाईल फेब्रुवारी महिन्यामध्ये आली होती, मी त्या टायमाला त्यांना विरोध केला होता. फाईलवर मी लिहिलेलं आहे की आमचा निधी तुम्हाला वळवता येणार नाही म्हणून, फाईलवर माझी सही आहे. मग तरी जर तर त्यांनी काही अधिकाऱ्यांनी जर मिळून जर हा निधी वळवण्याचा प्रयत्न केला असेल तर ते चुकीचं आहे. नसता मला काही स्कीम बंद करावं लागतील, पैसे कुठून देणार आहेत? तीन हजार कोटीचं दायित्व मला आज आहे देणे, त्याच्यात हा जर असाच गॅप पडत गेला तर एक दिवस खातं बंद करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. म्हणून नियमानुसार असलेला निधी हा वळवू नये ही माझी मागणी आहे.
शिरसाट साहेब, अतिशय महत्त्वाचा एक मुद्दा तुम्ही आता उपस्थित केला. ज्या फाईलला तुम्ही निगेटिव्ह रिमार्क दिलेला आहे तरीही तो निर्णय होतो. आता हा अधिकार फक्त आणि फक्त मुख्यमंत्र्यांना आहे ओव्हररूल करण्याचा. मग मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून हा निर्णय घेण्यात आला असावा. तुमचं काही बोलणं झालं, काही माहिती घेतली तुम्ही?
मुख्यमंत्री साहेबांकडे मी तसं स्पष्टपणे एक लेखी निवेदन सुद्धा दिलेलं आहे, त्यांच्या कानावर टाकलेलं आहे, परंतु त्यांची सहमती घेतली की नाही घेतली याबद्दल मला काही कल्पना नाही.
आता उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री ajit pwar तर म्हणतात की आम्ही लाडकी बहीण योजनेसाठी हा निधी वापरलाय आणि यामध्ये ज्या एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनाच हा निधी देण्यात आला, तर त्यात गैर काय?
मग एक काम करा, मला त्यांची यादी द्या. मुळामध्ये Ladaki bahoin yojana ही जातीवर आधारित नाहीये हे समजून घ्या.
बरोबर.
जातपात पाहतोय का आपण त्याच्यात? लाखो मुस्लिम महिलांनी त्यात सहभागी त्यांचा, त्यांना सुद्धा आपण देतोय. हे जातीवर आधारित आहे का? या प्रत्येक लाडक्या बहिणीला द्यायचा हा आपला प्रयत्न आहे सरकारचा. आता त्याच्यात जर तुम्ही जातीवाद करत असाल वेगवेगळ्या कॅटेगरी, तर त्यांनी मला त्याची यादी द्यावी, मी पाहतो ना मग काय करायचं.
नाही, सरकारवर ही वेळ का यावी, हे उसनं अवसान का? जर तुम्हाला या त्या विभागातनं निधी वर्ग करावा लागत असेल आणि तरीही Ladaki bahoin yojana चालू ठेवायचा अट्टहास जर सरकार करत असेल तर ह्याचा परिणाम जसा तुमच्या विभागावर झाला तशा इतर अनेक गोष्टींवरती होताना दिसतोय.
नाही होताना दिसतोय हे निश्चित आहे, परंतु जी कमिटमेंट असते ती कमिटमेंट पूर्ण करण्यासाठी हा त्रास घ्यावा लागतो किंवा त्यासाठी थोडी धावपळ करावी लागते. दमछाक होतेच आहे ना. आम्ही स्पष्टपणे मान्य करतो की अर्थसंकल्पावर त्याचा बोजा जरूर पडलेला आहे, थोडासा आम्हाला त्याच्यासाठी कसरत करावी लागते, परंतु सरकार करत आहे. परंतु ते करत असताना असं काही करू नये की ज्याच्यामुळं इतरांना त्रास होईल. हा विभाग सर्वसामान्य माणसाशी जोडला गेलेला आहे. माझा बांधकाम विभाग, महसूल विभाग, हे बाकीचे विभाग जे आहे ते डायरेक्ट कनेक्टेड नाही, परंतु हा सर्वसामान्य माणसाशी जोडला गेलेला विभाग आहे. म्हणून यांचा जर तुम्ही पाहिला फ्लो, याला कुठेही थोडासा जरी डॅश बसला तर त्याचा स्फोट होतो. म्हणून ते होऊ नये ही माझी त्याच्या मागची धारणा आहे.
निश्चित. आणि दलित बांधव असेल किंवा ओबीसी बांधव असतील यांच्या जीवावरती, यांच्या मतदानावरती महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलेलं आहे. असं असताना जर त्यांच्याच निधीमध्ये जर कपात होत असेल किंवा डायव्हर्ट होत असेल तर याचं नुकसान महायुतीला बसणार नाही.
त्याच्यासाठी माझी धडपड आहे, ते होऊ नये म्हणून ही माझी धडपड आहे. माझा वैयक्तिक स्वार्थ त्याच्यात तर नाही ना. हा मेसेज लोकांकडे मग विरोधकाला ते तेवढं कोलीत मिळेल, विरोधक आपल्या विरोधात बोंबलायला लागतील. म्हणून माझी धडपड आहे की असं करू नका, जो आहे त्या पद्धतीने काम करू द्या, चांगलं काम करू द्या. एक दलित समाज असेल, आदिवासी समाज असेल, ओबीसी समाज असेल, हा जो आपल्याशी जोडला जातोय त्याला आपण आणखीन प्रोत्साहन दिलं पाहिजे, ना की त्याचा निधी कमी केला पाहिजे.
सामाजिक न्याय विभागाच्या कुठल्या अशा योजना आहेत ज्या या निर्णयामुळे सफर होऊ शकतात, कुठेतरी तुम्हाला अडचणी येऊ शकतात?
सगळ्याच योजनेला ब्रेक येईल. कोणतीही योजना जर घेतली आपण तर त्याला आपल्याला मग पैसे नाही हे फक्त एकच कारण दाखवून ते योजना थांबवावं लागतील. आज जी ओरड होती ती ओरड वाढेल. विद्यार्थ्यांना देणारे पैसे सुद्धा जर त्याच्यात जर कपात करायचा प्रयत्न केला तर विद्यार्थी अंगावर येतीलच ना, आंदोलन होतीलच ना. हॉस्टेलमध्ये आपण जर जेवण देऊ शकलो नाही तर आंदोलन होतीलच ना. अनेक योजना आहेत त्याच्या. म्हणून आता काय करायचं हा प्रश्न माझ्यासमोर आहे.
अर्थ खात्यातले काही जाणकार असं म्हणतात की श्रावणबाळ योजना असेल किंवा वेगवेगळ्या पेन्शन योजना यांचा सुद्धा निधी जो आहे हा यापूर्वी सुद्धा सामाजिक न्याय विभागाकडून वर्ग करण्यात आलेला आहे.
करू नये. केला त्या टायमाला कोणी बोललं नसेल, पण मला जे जाणवलं ते मी मांडलंय. सरकारने त्याच्यावर निर्णय घ्यावा. सरकारला वाटत असेल योग्य आहे तर योग्य आहे, नसेल वाटत तर त्यांनी तो निधी परत करावा.
प्लॅनिंग कमिशनच्या गाईडलाईन्स आहेत की निधी वर्ग केला जाऊ नये, कारण तो दलित आणि मागास वर्ग जे लोक आहेत त्यांच्या हितासाठीचा निधी आहे. परंतु त्याचबरोबर कुठेतरी असंही एक म्हटलं जातं की हा जर निधी वर्ग केला गेला नाही तर मात्र ज्या इतर योजना आहेत त्या बंद पडतील. आता आंध्र प्रदेश असेल किंवा ओडिसा असेल, कर्नाटक असेल, हे असे राज्य आहेत ज्यांनी कायदा बनवलेला आहे की अशा पद्धतीने निधी वर्ग केला जाऊ नये.
हा कायदा म्हणजे आहेच, परंतु त्याला त्यांनी काय कायद्यामध्ये सुधारणा काय केली की हे जे काही निधी लॅप्स करण्याचे जे प्रकार असतात ना ते यापुढे होणार नाहीत त्या राज्यामध्ये. थर्टी फर्स्ट मार्च झाला, मग निधी त्या त्याच्या एक महिना अगोदर काम स्टॉप करायचा, मग अखर्चित म्हणून त्याला वळवायचं इतर विभागाकडे. ही जी काही प्रॅक्टिस चालू होती ना ती त्या त्या राज्यामध्ये बंद झालेली. मला वाटतं तसा एखादा प्रस्ताव कॅबिनेट समोर मला आणावा लागेल.
महाराष्ट्रात सुद्धा असा कायदा येऊ घातलेला, पण काही कारणास्तव तो रोखला गेला. पुन्हा एकदा महाराष्ट्रात असा कायदा व्हावा यासाठी तुम्ही आग्रही असणार आहात?
मी या संदर्भात सीएम साहेबांशी बोलेन आणि असा कायदा आणण्याचा मी प्रयत्न करेन.
पण संजय राऊत तर म्हणतात की हा संघर्ष जो आहे हा अजित पवार विरुद्ध शिवसेना नाहीये, तर मुख्यमंत्र्यांचं कुठेतरी पाठबळ आहे अजित पवारांना.
मुख्यमंत्री असे कोणत्याही चांगल्या कामाला पा-, पाठिंबा देतात, चुकीच्या कामाला पाठिंबा देत नाहीत. आणि मुख्यमंत्र्यांना आमच्यात कोणत्याही प्रकारचा वादविवाद नाही आहे हे सर्वजण जाणतोय. म्हणून कुणी त्याच्यात तेल टाकण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्हाला त्याची काही चिंता नाही, परंतु ही महायुती भक्कमपणे काम करते.
अजित पवार जर शकुनी मामा असतील तर दुर्योधन कोण, असाही सवाल संजय राऊत विचारतात.
त्यांना शकुनी कुणाला बोललो तेच कळालं नाही तर दुर्योधनचा प्रश्न येतो कुठं? मी फायनान्समधले काही शकुनी म्हणलो. फायनान्समध्ये जे अधिकारी असतात ते जी काय गडबड करतात त्याच्याबद्दल माझं वक्तव्य होतं. त्याला त्यांनी कुणाच्या नावावर चेपणं आणि त्याच्या अनुषंगाने कुणाला तरी बोलणं हा त्याचा स्वभाव झालेला आहे. म्हणून मी त्याच्यावर काही जास्त भाष्य करत नाही.
फडणवीस हे काही सरळ मार्गी राजकारणी नाहीत, त्यांना आम्ही चांगलं ओळखतो, अजून तुम्हाला ओळखायला वेळ लागेल असाही सल्ला देतात.
आम्ही चांगले ओळखून आहोत. फडणवीस बरोबर तुम्ही बाहेर राहून बोलतात, आम्ही बरोबर काम करून बोलतो. म्हणून त्यांचा स्वभाव आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. ते काय निर्णय घेतात, कसे घेतात त्याचाही आम्हाला जाणीव आहे. म्हणून आमचा त्यांच्यावर कोणताही रोष नाही किंवा राग सुद्धा नाही.
आता ह्या विषयासंदर्भात तुम्ही एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांच्याशी चर्चा करून काही मार्ग काढणार आहात?
मी एकनाथ शिंदे साहेबांशी बोललेलो फोनवर, परंतु त्यांना प्रत्यक्षात भेटून याच्यावर मी चर्चा जरूर करेन.
उद्याची चौंडीची जी महापरिषद बैठक होणार आहे या बैठकीमध्ये हा विषय घेतला जाईल?
मी त्या संदर्भात पहिले मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलेल, त्यानंतरच कॅबिनेटमध्ये चर्चा करायची की नाही करायची ते ठरवेल.
धन्यवाद आमच्याशी सविस्तर बातचीत केल्याबद्दल. तर हे होते संजय शिरसाट, ज्यांनी स्पष्ट केलेलं आहे की अशा पद्धतीनं सामाजिक न्याय विभागाचा निधी हा वळता केला जाऊ नये. कॅमेरा पर्सन महेश मोरे सोबत मी ऋत्विक भालेकर, मुंबई तक.